की चौकशी समिती यामध्ये कोण गुंतले गुंतले आहेत त्याचा अहवाल देणार आहे. विकास खारगे समिती नेमली आहे. आत्ता सकृतदर्शी पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला मुद्रांक अधिकारी जे डॉक्युमेंट्स आहे लिहून घेणारा, लिहून देणारा मुद्रांक अधिकारी तिघही दोषी आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आता या गुन्ह्याचा स्कोप चौकशी समितीनंतर कळेल याच्या मागे अजून कोण कोण आहे. त्यामुळे जो दोषी असेल त्याच्यावर सरकार कारवाई करेल.
अंजली दमानिया यांनी तुमची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की या प्रकरणामध्ये जी समिती आहे त्यामध्ये पाच अधिकारी हे पुणे जिल्ह्यातले आणि अजितदादा पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे असताना त्यांच्या जिल्ह्यातले अधिकारी त्यांच्या विरोधात किंवा त्यांचा ज्या प्रकरणात सहभाग असल्याचं दिसतंय त्याची निष्पक्ष चौकशी करतील का?
या प्रकरणामध्ये पाच अधिकारी महत्वाचे आहेत. एक आमचे अप्पर मुख्य सचिव ज्यांची समिती आहे, I G R चे आमचे जे मुद्रांक जे आमचे कमिशनर आहे I G R ते महत्वाचे आहेत, तर व्यवहार झाला आहे. सेटलमेंट कमिशनर महत्वाचे आहे, कारण जमिनीचा त्या ठिकाणी महसुली जमीन आहे. डिव्हिजनल कमिशनर महत्वाचे आहे, त्यांना आम्ही घेतलेला आहे. आमचे उपसचिव जे त्या विभागाचे आहेत त्यांना घेतलेला आहे. अनफॉर्च्युनेटली डिव्हिजनल कमिशनर पुणे I G आरचा आमचं महाराष्ट्र.